Hello friends, welcome back to my another vlog. मी आता डायरेक्ट कारमधून व्लॉग सुरू करते कारण की आम्हाला जायचं आहे गडंगणेर जेवायला आणि कुठे जायचंय काय ते तुम्हाला एक नवीन ब्लॉगर सांगेल. म्हणजे माझ्या मामाची मुलगी आलेली आहे, कुमुद.
हाय हॅलो फ्रेंड्स, मी आहे कुमुद, अश्विन दिदीची मामाची मुलगी आणि आता चाललो आहे आम्ही गडण्या खायला. माझ्या आत्याची तर म्हणजेच अश्विन दिदीची मावशी.
त्याआधी आम्ही चाललो आहे रंगोलीमध्ये, कारण की दादाच्या सप्तपदीचा ड्रेस रेडी झालेला आहे. म्हणजे स्टिच करायला टाकलं होतं पूर्ण, फेटा धोतर ते घेण्यासाठी आम्ही चाललो आहे, कारण की आता चाललोच आहे तर रस्त्यातून
अरे
घेत आहे.
घेता येईल म्हणून. तर हे बघ,
घेता येईल म्हणजे थोडेच दिवस राहिले ना.
हा हे आमचे नवरदेव आणि नवरदेवचे पप्पा
मामा.
आणि ही मम्मी <laughs> आणि ही कोण लागती
मी का
नवरदेवची बहीण.
बहीण. हा.
बघ इकडे बघ,
वाव,
कुमुला घे, लग्न लावून देऊ आकाश दादाच्या लग्नातच.
घ्यायचं का डान्स करायला?
एडी एडी नवरदेव. आता आम्ही पोहोचलोय.
जास्त
आता ते फेटन ते घेतोय.
भोकर बर का? नाही, पप्पाच येते. आता करा. कर, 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 कर.
आता आम्ही रंगोलीतून निघालोय आणि आता डायरेक्ट आम्ही आता आत्याच्याच घरी जाऊ. मी जस्ट आत्याच्या घरी पोहोचलोय. आता चला त्यांची रिॲक्शन बघू.
आवाज खूप कमी तुमचा मॅडम.
बापरे, खूप मळमळ झाली मला.
तिचं इतकं हे मळमळ होत होती, तिला इतकी बुचकी लागली.
मळमळ पण झाली, दुसरी पण लागली.
चला नवरदेव चालला आता. हे त्यांचं घर आहे.
नाही,
मामाच ऑड मॅन आउट आहे.
हे बघ ना, welcome. आपला दरवाजा बंद आहे.
दरवाजाच बंद आहे. वा वा, उघडला.
उघडला उघडला. बापरे,
नवीन
वाव,
नवीन ब्लॉगर आहे आज.
थांब ना ग बाई.
वाव. प्रेमाचा गोड घास पंचपक्वानांनी सजवले केळवणाचे ताट.
वाचू का पॉज करून?
आकाशचे केळवण म्हणजे मोदकाचं थाट. वा, मस्त, सुंदर.
जेवण
मस्त.
पुरणपोळी आज.
आज आमचं जेवण झालं आणि आहे ना साक्षी देईन त्यांच्या घरी एक क्यूट मांजर आहे, तुम्हाला दाखवते मी. चला बघ किती क्यूट आहे. आता हे करणार आहे तर तुम्ही बघाच, मी दाखवते तुम्हाला. आता ते ओवळताय.
चोर
काय केलं तू?
ते बघ आता पेढा पण चोरणार आहे ते.
प्यारी समझ गई.
जेवण आता आम्ही निघालो.
बाय बाय. छान होतं जेवण.
कसं होतं जेवण?
एकदम छान.
अरे यार काय झालं, पंक्चर झालं.
पंक्चर
काय कुठं कशी आली काय?
अहो आता काय खाली कळतं का आता रोडचे?
आता कुठे जायचं आपण, कसं जायचं घरी?
पहिले झालं काय कोणा तिकडे मग तिकडे झालं असतं तेवढ्या वेळेस गाडी कळत असतं ना मला.
बापरे.
ते टायर पूर्ण फाटलं होतं, कारण की गावाकडच्या रोडचं काम सुरू होतं, तर त्यामुळे बॅलेन्सिंग आउट झालं, टायर डायरेक्टली फाटलं, म्हणजे पूर्ण टायर आम्हाला न्यू बसवणं आहे. टायर कसं का चिरलं?
ते जेवण ते हे हे असं वर चढत इथं असं अजून रोड कम्प्लीट काम झालं नाही ना अजून.
कशामुळे झाला असं मग?
हा हा आला औरंगाबाद.
हवा बाबर आहे. सर्व्हिस रोड बी असं आहे का?
आता जस्ट आम्ही घरी पोहोचलोय आणि गाडी तिकडे पार्क करतोय, कारण की इथे ना रोडचं काम सुरू झालंय.
दिवस झाले
सहा सात दिवस झाले.
आतापर्यंत रोड होऊन गेला असता.
तेच ना टेन्शन आलंय, लग्न राहिले दहा दिवसावरती आणि खडी तशीच आहे. रोड कधी होईल, कधी वाळेल, कधी काय होईल, ते खूप जास्त टेन्शन, कारण की लग्न घर आहे आणि लग्न घरासमोर मंडप पाहिजे, प्लेन पाहिजे, मस्त रांगोळी काढता आली पाहिजे. पण मावशीने कपड्यांचा आहेर केलाय, तर दाखवते, पॉकेट पण भेटलंय. आणि ना दादाचा थोडा मूड ऑफ आहे, टायर फाटलं म्हणून. आता हे मी अनबॉक्स करते, बघू ह्याच्यात किती मनी आहे. फ्रॉम जाधव परिवार. <laughs> असं वाटतंय मी घेऊन टाकू. किती सारे पैसे.
<laughs>
किती आहे ते मोज फक्त.
मला मोजता नाही, थांब ग.
तुला मोजता नाही या? तुला हिला मोजता येत नाही, मला येतं.
तू तू मोजते का?
पंधरा हजार.
पंधरा हजार.
ते ते आण बरं पाच मी
पंधरा हजार.
माझ्या याच्यातले.
मी गाडीमध्ये झोपले होते म्हणून माझा असा होता.
काय?
हे अजून दिले काय?
हे कपडे घेण्यासाठी.
अच्छा, हे व- मा- मावशीने दिलेले.
The next day.
Hello friends, welcome back to my another vlog. आजचा ब्लॉग सुद्धा गडहिंग्लजचा असणार आहे आणि आज आम्हाला बोलवलं आहे पप्पाच्या फ्रेंडने, साखरे काकाने. तर त्यांच्या घरी आपण जाणार आहोत आणि ना त्यांची मुलगी आहे आणि अं, ती आणि मी लहानपणी ना खूप खेळायचो असं सायकल, अं, पकडापकडी काही पण लहानपणी. आमच्याच कॉलनीमध्ये राहतात ते, त्यांनी बोलवलं आहे तर त्यांच्याकडेही जायचं आहे. तर चला आता अं, त्यांच्या घरी जाऊया, त्यांना सगळ्यांना भेटूया. त्याआधी ना आरती करायची कारण की आज चतुर्थी आहे, संकष्ट चतुर्थी. मी रेडी होऊन अर्धा तास झालाय पण अजून कोणीच नाही आलंय.
One eternity later.
एक जण आलं फक्त आणि अजून पण रोड झालेला नाही.
जे काय मदत केली? काय केली रे?
काहीच नाही. बापरे.
काहीच नाही. इकडे बघ ती फोटो काढते.
कितवीला गेला तू आता? Senior K G.
Senior.
हो.
तुला आवडतं का लावायला? पण आजकाल पोर लावत नाही म्हणजे लावणार.
आता अशा एवढ्या याच्यात लावा.
आता लग्नात तर सवय
नाही म्हणत ते थोडे दिवस.
बस ना जय.
जय बसायचं तुला.
हे काय बनवलं का?
बस ना.
अरे वा, मस्त.
वेगळंच.
घरी बनवली?
बसा.
वा.
इकडं बघ.
जय पण छान काम करतोय.
त्याला खूप आवडते असं. हम्म. केव्हा चालू आहे त्याचं.
छिद्र.
येतंय की नाही?
त्याच्याजवळ जाईन तू, दादाजवळ जाईन तू. पुरवा देतो.
बर.
दे मला. बस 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 बस.
त्याला आवडते असं करायला.
Thank you.
याला.
अरे हळू, अरे इकडे का करायले?
A few moments later.
आता जस्ट आम्ही घरी पोहोचलोय आणि लिटरली मी इतकं जास्त जेवण केलं आज, मला इतकं जास्त आवडलं ना, पनीरची भाजी, ते पकोडा, आणि एकदम असं वाटत होतं मी ना एक प्रकारची थाळी खाते, इतकं सुंदर जेवण होतं. ते पण बाहेरचं हॉटेल टाईप. बासुंदी पण होती, चाट चाट पण होता, वडा आणि चटणी. ओ my God, खूप सुंदर जेवण होतं. Thank you काकू आणि मृणाल, खूप जास्त आवडलं आम्हाला सगळ्यांना आणि आम्ही ना सर्वात जास्त जेवण आजच केलं. वेट वेट गाईज, आणि हे आहेत आमच्या कॉलनीमधले डॉक्टर काका. तर त्यांनी सुद्धा आम्हाला आहेर केला होता आणि ना मी नव्हते यावेळेस, कारण की ना त्यांनी सकाळी सकाळीच बोलवलं होतं आणि सकाळी सकाळी मी खूप अर्ध्या झोपीमध्ये असते, that's why. तर मम्मी पप्पांनी त्यांनी थोडंसं शूट घेतलं होतं, तर मी ते तुम्हाला दाखवतीये. तर हे आहेत आमचे कॉलनीमधले डॉक्टर. एकदम इमर्जन्सी वगैरे काही असली ना, हेच येत असतात आम्हाला हेल्प करण्यासाठी. चला, I hope तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला, बाय बाय. तुला काही बोलायचं का मग?
काय बोलू मी, सगळं बोललो तू.